जागा किती भरल्या गेल्या? पाच पर्सेंट आरक्षण मिळालं. मग जर याला जो आठ टक्के आहे त्याला पाच पर्सेंट मिळत असेल तर त्यांनी कोणाच्या जागा खाल्ल्या असतील, विचार करा बरं, आहे की नाही? म्हणजे ज्या आंबेडकरी विचार करावा की नाही, त्यांनी हा विचार केला पाहिजे की नाही? काय फॅक्ट्स आहेत? या एवढ्या टक्के असलेल्याला त्या तेवढ्या दुसऱ्याच्या जागा घेतल्यात का, आहे की नाही? म्हणजे बौद्ध समाज, आंबेडकरी समाज, महार समाज पाच वर्गीकरणाची गरज आहे. तर बेसिक मुद्दा जो आहे, मग काय झालं, कोणी खाल्ले आणि ते सिद्ध करावं लागेल की नाही, तेव्हाच निवाडा देता येईल तुम्हाला. जर निवाडा द्यायचा असेल तर आधी तुम्हाला प्रूव्ह करावं लागेल. उपवर्गीकरण करायचं आहे ना, तो सांगावं लागेल की बाबा या समाजातल्या हा एवढ्या जाती आहेत आणि त्यापैकी हिला जास्त मिळालेलं आहे. महाराष्ट्रात आठ टक्के आंबेडकरी समाजाला महार समाजाने अकरा टक्के जागा घेतल्या, तीन टक्के जास्त घेतलं, असं सिद्ध करावं लागेल की नाही? आणि हे न करता तुम्ही काय सांगता की आरक्षणात असं झालं म्हणतात की एखादी ट्रेन असते, त्यामध्ये काही लोक शिरतात आणि बागेच्या आला नाही पाहिजे आतमध्ये, अशासाठी ते दरवाजे बंद करून घेतात. असं केलं आहे का कुठे? उदाहरणं देताना कमीत कमी न्यायव्यवस्थेच्या माणसाने या सगळ्या गोष्टी तपासल्या पाहिजेत आणि न्याय दिला पाहिजेत. तुमच्याकडून सजेशन मागितलं जात नाही, तुम्हाला संविधानामध्ये काय दिलेलं आहे त्यानुसार इंटरप्रिट करायचं आहे, त्यानुसार अन्वयार्थ लावायचा आहे तुम्हाला आणि सांगायचं आहे. पटत असेल तर ठीक, येस ऑर नो. भारूड कशाला लावता तुम्ही? तुम्हाला रेल्वेचं आम्हाला उदाहरण कशाला देता? अरे उलट तर आमचं असं दिसतंय जीवन की आम्ही सातत्याने संघर्ष करत आहोत. तुम्ही वेगवेगळे बदल आणतात. रिझर्वेशन मधून हा वर्ग कसा तिथे जाणार नाही याची काळजी घेतली जाते. सेक्रेटरीज त्यासाठी काम करतात, नव्या नव्या योजना आणतात. आपण पाहिलं होतं आधी जे रोस्टर होतं रिझर्वेशनचं, ते संपूर्ण एक विद्यापीठ असेल तर जेवढ्या जागा निघाल्या तेवढ्या जागा त्या सांगायचे की या एवढ्या जागा आहेत, शंभर असेल त्यापैकी या तेरा एस सीला, पंधरा एस सीला किंवा तेरा एस सीला राहतील, एस टीला राहतील, ओबीसीला राहतील, हे असं राहायचं. त्यांनी काय केलं चातुर्य, आता ते प्रत्येक डिपार्टमेंटला आणलं मग, आहे की नाही? मग डिपार्टमेंट वाईज, मग मराठीचा डिपार्टमेंट असेल, फिजिक्सचा असेल, केमिस्ट्रीचा असेल, हे तुम्हाला माहित आहे ना की जागा कमी विकतात म्हणून रोस्टरमध्ये त्याचा नंबर केव्हा येईल.
हे हे गरज कोणती होती, कशी गरज निर्माण झाली अशी? हा निव्वळ काय नाही, कावेबाजपणा असतो. हा निव्वळ कावेबाजपणा. या वर्गाला कसं थांबवायचं हे दृष्टिकोन त्या ठिकाणी. आणि त्याला आमच्यासारखी जी माणसं असतात, आम्ही जे गेलेली असतात तिथे त्या सेवेमध्ये, सर्व्हिसेसमध्ये, ते त्याला विरोध करत नाही. हा हा मुख्य मुद्दा आहे. जर गवई साहेब बेला त्रिवेदी जशी म्हणते की हे असंसदीय आहे, हे असंवैधानिक आहे, संविधानिक जे आरक्षण आहे त्याला तुम्ही वैधानिक करता, म्हणजे कायद्यावर आधारित ठेवता, म्हणजे राज्य सरकारकडे ते अधिकार देता, हा कुठचा न्याय आहे? म्हणजे एकीकडे संविधानाने जे सगळं काही दिलेलं आहे तुमचं, तुम्हाला भांडून संघर्ष करून डॉक्टर आंबेडकरांनी जिथपर्यंत पोहोचवलं ते तुम्हाला वाचवता सुद्धा येत नाही, त्यांना संरक्षण करता येत नाही आणि उपदेश करता. आणि म्हणून मग ते एका उपदेशात फसले, आपल्याला आंदोलन करावं लागलं, आहे की नाही? आपण आंदोलन केलं त्यांच्यासाठी, एका उपदेश देता देता फसले म्हणून, आहे की नाही? न्यायालयाचं काम नाही न्यायमूर्तीचं सजेशन देणं की बाबा तुला देवाला तू पहा त्याला सांग म्हणून. न्यायमूर्ती कापडे यांनी यावर खूप काढलेलं आहे. त्यांनी म्हणलं की हे मूर्खपणा होऊन राहिला म्हणे न्यायव्यवस्थेमध्ये की आजकाल हे सजेशन द्यायला लागले, ही न्यायालयाची पद्धत नाही, तो शून्य दिसते तिथे. अरे तुझं आहे ना त्या ठिकाणी काय केलं तुम्ही, काय भूमिका घेतली? बरं, संविधानाने सांगितलं.
चॅनलला आपण सबस्क्राईब करावं. ह्या चॅनलवरून समतावादी विचार, समता, स्वातंत्र्य, बहुजन बंधुता आणि धर्मनिरपेक्षता, राष्ट्रीय एकात्मता हे विचार प्रसारित केले जातात. ह्या चॅनलवरून आजपर्यंत तीनशेपेक्षा अधिक व्हिडिओ, समतावादी व्हिडिओ प्रसारित करण्यात आले. आपलेही काही विचार असतील तर आपण अवश्य माझ्यापर्यंत पाठवा. आपल्या समतावादी कार्यक्रमाचे काही कार्यक्रम असतील तर तेही पाठवा, आपण या चॅनलवरून प्रसारित करू. खाली घंट्याची एक चिन्ह दिलेलं आहे, बेल बटन, ते टिक करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा.